नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज घरी पाहुणे येणार होते आणि कमीत कमी वेळेत खूप जास्त स्वयंपाक बनवायचा होता. त्यासाठी मी आज बनवला होता झटपट असा गावरान चिकन रस्सा, सुक्का आणि कोंबडी वडे. कोंबडी वड्याची रेसिपी मी आधीच पोस्ट केली आहे, खाली लिंक देते, जाऊन एकदा नक्की चेक करा. आता या कोंबडी वड्यांबरोबर खाण्यासाठी मी झणझणीत असा गावरान चिकन रस्सा बनवला होता, तोही अगदी सोप्या सुटसुटीत पद्धतीने. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो चिकन बॉईल करून घेतलं होतं, त्याचा आळणी रस्सा करून घेतला होता. आळणी रस्सा कसा बनवायचा याचा देखील मी लिंक खाली देते, तीही जाऊन एकदा नक्की बघा. अतिशय टेस्टी असा हा आळणी रस्सा तयार होतो. आळणी रस्सा जेवढा तुमचा छान असेल तेवढा तुमचा तिखट रस्सा छान होणार आहे. चला आता तिखट रस्सा बनवण्यासाठी इथे एक वाटण करूयात. कांदा, डाळ आणि खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्याचबरोबर मी या वाटणामध्ये आलं आणि लसूणही घेतले. या सगळ्याची एक छान पेस्ट केली आहे. वाटण करताना मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घातली होती. हे वाटण तयार झाले. आता फोडणी करायला घेऊयात. फोडणी करण्यासाठी सगळ्यात आधी तेल छान गरम केले. तेलामध्ये लवंग, मिरी, दालचिनी मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले थोडेसे भाजले गेले की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा देखील आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. ही Chicken Curry तुम्ही अगदी झटपट अशी बनवू शकता. जर अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी ही रस्स्याची रेसिपी आहे. चला, कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेला की यामध्ये आपलं हे वाटण घालून घ्यायचं. हे वाटण आपल्याला तेलावर छान 4 ते 5 मिनटं परतवून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत खमंग असं हे वाटण मी भाजून घेणार आहे. आता याच वाटणातलं थोडंसं वाटण मी चिकन सुक्क्यासाठी देखील ठेवलं होतं. याच वाटणामध्ये मी चिकन सुक्काही केला होता. चिकन सुक्का करताना देखील हाच मसाला परतून त्याच्यामध्ये सगळे ड्राय मसाले ॲड करायचे. त्यानंतर आपलं शिजलेलं चिकन घालायचं आणि दोन्ही छान मिक्स करून त्यामध्ये थोडंसं आळणी रस्सा घालायचा आणि एक वाफ द्यायची. अगदी चमचमीत असा चिकन सुक्का तयार होतो. चला आता मसाला छान तेल सुटेपर्यंत परतला गेला. आता यामध्ये घरगुती काळं तिखट घातले मी 1 चमचा. नंतर घरगुती गरम मसाला घातला अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा मी इथे घरगुती गरम मसाला घातला आहे. या गरम मसाल्यामध्ये जिऱ्याचं आणि धन्याचं प्रमाण थोडं जास्त आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आता तुमच्याकडे जर घरगुती गरम मसाला नसेल, घरगुती काळं तिखट नसेल तर तुम्ही या ठिकाणी कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. परंतु हा घरगुती काळं तिखट आहे ते अतिशय चविष्ट आहे. याच्यामुळे भाज्या आपल्या खूप टेस्टी होतात. सगळे मसाले, खडे मसाले आणि मिरच्या हे सगळं भाजून छान हे दळून आणलं जातं, त्यामुळे हा मसाला अतिशय टेस्टी होतो. चला आता इथे सगळे मसाले छान मिक्स झाले, तेलही छान सुटले. आता यामध्ये आपला आळणी स्टॉक आपण घालणार आहोत. आळणी स्टॉक आपल्याला जेवढी जेवढी ग्रेव्ही बनवायची तेवढ्या प्रमाणामध्ये घालून घेतलं आहे. त्यानंतर चिकनचे सगळे पीसेस घालून घ्यायचे आणि गरजेप्रमाणे तुम्ही आता पाणी ॲड करू शकता. परंतु मी हा रस्सा कोंबडी वडेबरोबर खाण्यासाठी केला होता, त्यामुळे जास्त पातळ न करता थोडंसं दाटसरच हा रस्सा ठेवला होता. त्यानंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना मी चिरून घातला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. सगळ्यात आधी मीठ टेस्ट करून बघायचं, कारण आपण फक्त आळणी रस्सा घातला आहे, यामध्ये मी कोणतंही दुसरं पाणी घातलं नाही आहे. जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ते आवर्जून गरम पाणी घाला.
चला आता चवीप्रमाणे मी थोडंसं मीठ घालते, मीठ थोडंसं लागत होतं. आता भाजी मी छान 10 मिनटं उकळवून घेतली. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तर्री आली आहे. झणझणीत असा हा गावरान रस्सा आपला तयार झाला आहे. आता हा आपण कोंबडी वड्यांबरोबर सर्व करून घेऊयात. अतिशय चमचमीत असा होतो आणि झटपट असा होतो. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा गावरान चिकन रस्सा तयार होतो. तुम्ही देखील ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कोंबडी वडे देखील एकदा नक्की ट्राय करा. खूप टेस्टी होतात आणि कोंबडी वड्यांबरोबर हा रस्सा अफलातून असा लागतो. चला आजची ही झटपट अशी होणारी गावरान चिकन रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.